Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज व्हिडिओ कुठला आहे आणि कशावर आहे ते. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला आज आपण मायराची थोडीशी मस्ती बघूया, ती काय करते ते. मायरा काय करते तू? होय, काय चालले? कुठे चालली? घी कुठं घेऊ, कुठं घेऊ तुला? हा हाय बघा मायरा, हाय कर मायरा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय बोल, हाय. मायराची तब्येत थोडीशी खराब आहे, तरी पण आज तिला थोडं फार बरं वाटत आहे, है ना मायरा? मायरा हॉर्स कुठे? हॉर्स कुठे? हॉर्स दाखव, दाखव. आ आ आ आ इथे आहे हॉर्स. मायराचे फेवरेट हॉर्स आहेत हे. मायरा रोज काउंट करते ना मायरा? मायरा काय बोलती तू मायरा? काय आलं? किती जिदपणा करते आणि किती रडते बघा मित्रांनो. तिला जे पाहिजे म्हणजे पाहिजेच. मायरा काय रडते? काय झालं? ये ये, काय पाहिजे? काय पाहिजे माझ्या मायराला? काय पाहिजे माझ्या सोनूला? <laughs> मायराला पाटी आणि चॉक पाहिजे होता म्हणून रडत होती. बघा कशी लिहितीये. छान छान मायरा, छान छान. वा किती छान छान मायरा. अय अय अय, छान. का कधी स्टडी करती तू? बघा किती अभ्यास चाललाय मायराचा. काय लिहिते? 0 0 लिहितीये. अरे वा वा. तिला आम्ही पकडायला सुद्धा शिकवलेलं नाहीये, ती स्वतः पकडते आणि स्वतःच लिहिते. ती ॲक्च्युली ना भिंतींवरती लिहित होती. बघा कशी पुसते स्वतःच, किती हुशार आहे. तिला फक्त एकदाच दाखवलंय, ह्याच्याने रब करायचं, ती बरोबर रब करते.
आणि आमचा डान्स पण चाललाय. तर मित्रांनो, ही पाटी आहे. एका साईडला आपलं स्केच पेनने लिहायचं आहे आणि एका साईडला चॉकने लिहायचं आहे. तर त्या दिवशी आम्ही मुंबईवरनं पुण्याला येत होतो, तेव्हा ट्रेनमध्ये प्रगती एक्सप्रेसमध्ये हे विकायला आलं होतं. तर मला खूप आवडलं म्हणून मी घेतलं मायरासाठी. तर ती खूप छानपैकी ह्याच्यावरती नाही का लिहिते, म्हणजे भिंतींवरती वगैरे लिहित नाही, मी तिला हे देते लिहायचं असेल तर. तर ती ह्याच्यावरती म्हणजे नाही का सुरुवात असते ना मुलांची, ते आपोआप शिकतात नाही का. मग मी तिला हे देते. आणि त्याच्यासोबत आहे ना हे मायराने तोडून टाकले, हे डस्टर दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर ना हे चॉक्स दिले, त्याच्यामध्ये 4 चॉक्स आहेत. आणि हे पेन आहे जे ह्याच्यावरती लिहायचं आहे. दिसत असेल तुम्हाला तर ह्याच्यावरती लिहायचं आहे. मी तुम्हाला लिहून पण दाखवते आणि ते रब पण करता येतं. तर चला मी दाखवते. तर ही पाटी आहे आणि हा एक स्केच पेन आहे आणि ह्याच्याने रब करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. मी असं नाव लिहिलेलं आहे Rohini lohakare. त्याच्यानंतर ना हे ह्याच्याने पुसायचं आहे. इझिली रब होतं, मुलांना ताकद लावायची गरज नाही आहे. छान प्रकारे रब झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी पण घेऊ शकता, खूप छान आहे. मला खूप आवडलेली आहे. तर बाकी <laughs> आता मायराला टाकली मी झोळीमध्ये. आता तिला झोप आलेली आहे म्हणून ती रडत आहे. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तर बाय बाय.